लग्नाची बेडी या मालिकेच्या 22 डिसेंबरच्या भागामध्ये राघवला व्हीलचेअरवरती बसवून मधू आता बाहेर आणते आणि आता राघवला व्हीलचेअरवरती बघून इकडे रुक्मिणी म्हणते, बरं झालं, हे चांगलं केलंस हा, म्हणजे व्हीलचेअरवरती बसल्यामुळे त्याला त्रास तर नाही होणार, म्हणजे त्याच्या पायाला पण थोडीशी दुखापत झाले, व्हीलचेअरमुळे त्याला जरा आराम मिळेल. मधू म्हणते, हो काकू, पण राघव ना बसायला तयारच नव्हता व्हीलचेअरवरती, त्याला किती समजावलं की तुझ्या पायाला लागलंय ना, म्हणून त्याला व्हीलचेअरवर बसण्याची रिक्वेस्ट केली, फायनली तो ऐकला, असं म्हणत आता इकडे मधू सगळ्यांना सांगत असते आणि त्याच वेळेला सिंधू तिला समोर बसलेली दिसते आणि तिला कालचा प्रकार आठवतो, कशा पद्धतीने सिंधूने राघवचा जीव वाचवला हे सुद्धा तिला समजतं. आणि आता तिच्या डोळ्यासमोर कालचं दृश्य आल्यावरती थोडीशी ती अस्वस्थ होते. तोपर्यंत राघव सांगत असतो, डॉक्टर सिंधू, मला तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. सिंधू म्हणते, काय बोलायचं आहे? यावरती राघव आता सिंधूला बोलायला लागतो की हे बघा, आता अंकुश एक लिफाफा सिंधूच्या समोर धरतो आणि म्हणतो, सरकारने तुम्हाला एक उत्कृष्ट नागरिक म्हणजे तुम्ही काल कट्टा गँगला पकडलत ना, त्यासाठी पुरस्कार जाहीर केलाय. जागरूक नागरिकचा तुम्हाला आणि सावीला पुरस्कार मिळालाय. विनू म्हणतो, ये सावीला आणि डॉक्टर काकूंना पुरस्कार, असं म्हणत आता इकडे सगळेजण आनंदित होतात. रुक्मिणी मात्र टोमणा मारते. त्यावरती राजश्री म्हणते, नाही नाही, हे सगळं बरोबर आहे, म्हणजे सरकारने जो निर्णय घेतलाय ना तो निर्णय योग्य आहे, कारण काल एकट्या राघवला हे सगळं जमलंच नसतं, काल राघवची खूप मोठी पंचायत झाली असती. जो निर्णय सरकारने घेतलाय तो अगदी उत्तम आहे, सिंधू आणि सावी यांचा सत्कार व्हायलाच पाहिजे. आता इकडे राणीचा पण जळफळाट होत असतो. त्यावरती राघव म्हणतो, तुम्ही या स्वीकार करा आणि या पुरस्कारासाठी तुम्ही सावीला घेऊन नक्की या, असं म्हटल्यावरती आता सगळेजण सिंधूसाठी खूप खुश होतात. मधू तोंडावरती ॲक्टिंग करत असते खुश होण्याची आणि पुरस्काराला जाण्याची वेळ येते. त्यावेळेला सावी छानपैकी पोलिसांचा ड्रेस घालून येते आणि म्हणते, पोलीस काका हे बघा, मला पण तुमच्यासारखं पोलीस ऑफिसर व्हायचं आहे, म्हणून मी पोलिसांचा ड्रेस घालून आलेली आहे. त्यावरती रुक्मिणी म्हणते, हा तोंड बघा हिचं, कोण कुठची ही मुलगी पोलीस ऑफिसर होणार, ती पण राघवसारखी. असं म्हटल्यावरती आता इकडे सिंधूला खूप राग येतो. सिंधू म्हणते, दरवेळेला तुम्ही माझ्या मुलीचा अपमान करायची काय गरज आहे, पोलीस ऑफिसरच म्हणायचं आहे तिला, ती दुसरं काय बोलली तुम्हाला, काही उलटसुलट बोलली का? तिचा दरवेळेला अपमान केलेला मी सहन करणार नाही. यावरती रुक्मिणी म्हणते, माझ्या घरात उभं राहून माझ्यावरती आवाज नाही वाढवायचा. सिंधू म्हणते, तुमच्या घराचा संबंध नाही इथे, मी तुमच्याकडे इथे काही आश्रित नाही आहे, मी विनूला बरं करेपर्यंत इथे राहायला आलेली आहे आणि त्यानंतर तुमचा माझा काही संबंध नाही, त्यामुळे तुमच्या कोणत्याही प्रकारचा माझ्या मुलीवरती केलेला अपमान मी सहन करणार नाही, हे मात्र तेवढंच खरं. असं म्हणत रुक्मिणीने आता इकडे उलट उत्तर दिल्यावरती सिंधूने पण तिला प्रतिउत्तर देत तिचा आवाज बंद केलेला असतो. सगळ्यांनाच आता रुक्मिणीचं म्हणणं पटलेलंच नसतं, पण तिच्या विरोधात बोलणार तरी कोण, म्हणून सगळे शांत असतात. सिंधू म्हणते, यापुढे माझ्या मुलीचा अपमान मी सहन करणार नाही.
असं म्हणत असताना राघव म्हणतो, चला आपल्याला निघायचं आहे ना, दोन्ही मुलांना बोलवा, आपल्याला पुरस्कारासाठी निघायला पाहिजे. मग सगळे रत्नपारखी पुरस्कारासाठी आता निघतात. सावी आता आधी सिंधूसोबत बाहेर पडते. आता राघव म्हणतो चला. मग इकडे सगळेजण आता पुणे पोलीस विभागामध्ये राष्ट्रीय शौर्य पुरस्कार या ठिकाणी जमतात आणि त्यावेळेला होत सांगतात की काल कट्टा गँगला आपल्या एका ब्रेव पोलीस ऑफिसरने पकडलं आणि त्यांचं नाव आहे राघव रत्नाकर रत्नपारखी. यांनी आपल्या जीवावरती खेळत त्या कट्टा गँगला पकडलं. ज्या कट्टा गँगने नुसता धुमाकूळ मांडलेला होता त्याच कट्टा गँगची आता मात्र जेलमध्ये रवानगी केले आणि त्यासाठी राघव रत्नपारखी यांना हा पुरस्कार देण्यात येत आहे. राघवला स्टेजवरती बोलवलं जातं आणि स्टेजवरती राघवला पुरस्कार देण्यात येत असतो. राघवला पुरस्कार देत असताना आता मात्र त्याला मेडल वगैरे दिल्यावरती सगळेजण जोराजोरात टाळ्या वाजवायला लागतात. टाळ्या वाजवत असताना सावीसुद्धा खूप खुश असते आणि आता इकडे बोलण्यासाठी दिले जातं राघवला. राघवला बोलायला दिलं जातं. राघव म्हणतो, खरंच म्हणजे मी तुम्हाला एक गोष्ट सांगू का की आपण ज्या वेळेला एखादा गुन्हा घडत असतो किंवा एखादी गोष्ट घडत असते, क्राईम घडत असतो, तेव्हा आपण काय करतो? यावरती खाली बसून रिषभ म्हणतो, त्यावेळेला आपण व्हिडिओ बनवतो किंवा आपण त्याचा फोटो काढतो, ते सोशल मीडियावरती व्हायरल करतो, आपण हेच काम करत असतो. राघव म्हणतो ॲब्सोल्युटली, पण आज ना आजच्या घडीला ही गरज आहे की आपण असं करता कामा नये, कारण असं केलं ना तर त्या गुन्ह्याला अजून वाव मिळतो आणि त्यावेळेला त्याला आळा बसत नाही. आज मी तुम्हाला एका छोट्या मुलीची गोष्ट सांगणार आहे आणि ती म्हणजे सावी सावंत. या सावी सावंत या मुलीने काल कट्टा गँगला पकडण्यामध्ये माझी इतकी मदत केली म्हणून सांगू, तिच्या मदतीशिवाय खरंच मी कट्टा गँगला पकडूच शकत नव्हतो. असं म्हणत राघवने आता सावीचं कौतुक करत आदल्या दिवशी घडलेला सगळा प्रकार सांगितल्यावरती आता सावीला वरती बोलवलं जातं आणि राघव सांगतो, या सावी सावंतने माझ्या मदतीने किंवा मला मदत करत त्या कट्टा गँगला पकडण्यासाठी खूप मोठं धैर्य दाखवलं, ती नुसती बघत बसली नाही. आणि राघव घडलेला सगळा प्रकार सांगतो आणि म्हणतो, इथेच नाही, ज्या वेळेला मी दहीगावला एका सिक्रेट मिशनवरती गेलो होतो ना, तेव्हा पण या सावीने माझी खूप मदत केली होती. सावीचं आता कौतुक करत तो म्हणतो की सावी सावंत आणि डॉक्टर सिंधू सावंत यांनी काल ज्या केलेल्या मदतीमुळे त्यांनासुद्धा शौर्य पुरस्कार देण्यात येत आहे. असं म्हणत सावी आणि आता इकडे सिंधू या दोघींचा पण सत्कार केला जातो. मधूचा नुसता जळफळाट होत असतो, कारण सावी आणि सिंधू या राघवच्या जवळ तिला सहनच होत नसतात. मग आता वीर पुरस्कार देऊन सिंधूचा आणि वीर पुरस्कार देऊन सावीचं कौतुक सोहळा केल्यावरती सावी म्हणते, ज्याप्रमाणे पोलीस काका दोन शब्द बोलले ना मला सुद्धा काहीतरी बोलायचं आहे. रुक्मिणी विचार करते, झालं म्हणजे आता ही दोन शब्द बोलणार ना म्हणजे सगळं संपलं. हिच्या दोन शब्दामुळे आता मात्र खूप मोठा गोंधळ होऊ नये म्हणजे मिळवलं. इकडे राजश्री खूप खुश असते आणि ती रत्नाकरला म्हणते, खरंच म्हणजे सिंधूने एकटी असून सुद्धा सावीला किती चांगले संस्कार दिलेत ना, म्हणजे सिंधूसारखी आई लाभणं हे भाग्याचंच आहे. यावरती सिंधू म्हणते, हे बघ सावी, काही बोलायची गरज नाहीये, पोलीस काका बोलले ना, आता तू बस बरं. यावर राघव म्हणतो, नाही नाही, तिला बोलायचं आहे ना, तिला बोलू दे जे काही बोलायचं आहे ते. असं म्हटल्यावरती आता सावीला बोलण्यासाठी दिलं जातं. सावी सांगते की मला ना पोलीस काका खूप आवडतात, पोलीस काका माझी खूप काळजी घेतात, दहीगावला गुंडांपासून त्यांनी माझं रक्षण केलं आणि त्यानंतर इकडे आल्यावरती सुद्धा मला ना आईला आणि मला ते इकडेच त्यांच्या घरात ठेवलं, कारण मला विनूची आठवण यायची, विनूची आठवण यायची, त्यासाठी त्यांनी मला इकडेच आणलं आणि माझी काळजी घेतात. दिवाळीला मला उटणं लावलं, माझी खूप काळजी घेतली आणि या सगळ्यामध्ये मला पोलीस काका खूप आवडतात. असं म्हणत आता पुढे सावी खूप मोठी गुगलीच टाकते. सावी सांगते, मला पोलीस काका तुम्हाला अजून एक गोष्ट सांगायची आहे, म्हणजे तुम्ही विनूला तुमच्या घरी मुलगा म्हणून घेऊन आलात, तर मला सुद्धा बाबा नाही आहेत, तर तुम्ही माझे बाबा बनाल का? मला तुम्हाला माझ्या घरी बाबा बनवून घेऊन जायचं आहे, तर तुम्ही माझे बाबा बनून माझ्या घरी याल का? असं म्हणत आता इकडे खूप मोठा गौप्यस्फोट करत सगळ्यांच्या समोर नको ते काहीतरी बोलत आता मात्र सावीने खूप मोठाच खुलासा केलेला असतो. त्याच वेळेला इकडे सिंधू म्हणते, सावी शांत बस. सावी म्हणते, नाही, मला ना पोलीस काका खूप आवडतात, मी सांगितल्याप्रमाणे ते माझी खूप काळजी घेतात, दोनदा माझा जीव वाचवला, इकडे आल्यावरती पण सगळ्यांच्या विरोधात माझ्या बाजूने उभे राहिले, मला खूप लाड करतात, दिवाळीला मला उटणं लावलं, एवढं सगळं केल्यावरती पोलीस काका मला का नाही आवडणार? आणि मला माझे बाबा नाही आहेत, ज्याप्रमाणे विनूला आई वडील नाहीत म्हणून तुम्ही त्याला वडिलांचं प्रेम दिलं, तर मला वडील नाही आहेत, तर तुम्ही माझे वडील बनाल का? मग माझं नाव होईल सावी राघव सावंत. असं म्हणत आता सावीने खूप मोठा गौप्यस्फोट केलेला असतो. सगळेजण सावीकडे पाहतच बसतात. सिंधू सांगत असते, सावी चल बरं इथून उतर खाली. असं म्हणत सिंधू सावीला आता गप्प बसण्यासाठी सांगत असते, पण सावी कुणाचंच काही ऐकायलाच तयार नसते. सावी मात्र आपल्याच ह्याच्यामध्ये आपलंच बोलणं चालू ठेवते, चालू ठेवते. सिंधू तिला सांगत असते, सावी उतर. सावी म्हणते, एक मिनिट थांब नाही. मग सावी खाली उतरते, तिच्या बॅगमधून काही कागदपत्र आणते आणि म्हणते, हे बघा पोलीस काका, ज्या वेळेला तुम्ही विनूला घरी आणलं ना तेव्हा कागदपत्र तयार केले होतेत ना, तसेच मी सुद्धा काही कागदपत्र तयार केलेत, हे पहा आणि तुम्ही माझ्यासोबत चला. आता कागदपत्रांच्या नावावरती सावीने दाखवलेल्या पेपरमध्ये तिने पोलिसांचे काही चित्र काढलेले असतात, तिच्या फॅमिलीचे चित्र काढलेलं असतं. हे सगळं बघून राघव खूप गहिवरतो, त्याला खूप वाईट वाटतं. सावी सांगते, आणि ना मी तुम्हाला एक लेटर पण दिलंय.
मी तुम्हाला लेटर लिहिलेलं आहे, हे लेटर मी तुम्हाला वाचून दाखवते. आणि आता सिंधू म्हणते, सावी चल. यावर सावी म्हणते, नाही आई, मला माझं लेटर वाचून दाखवायचं आहे आणि त्याशिवाय मी इथून येणार नाही. मग आता सावी लेटर वाचायला लागते आणि सगळेजण हादरतात. सावी सांगत असते, मला ना माझे बाबा नाही आहेत, पण मला बाबा जेव्हा मी डोळे बंद करते ना तेव्हा मला बाबांच्या जागी फक्त आणि फक्त पोलीस काकाच दिसतात. मला बाबांच्या जागी दुसरं कुणीच दिसत नाही आणि बाबा म्हणून मला फक्त पोलीस काकाच पाहिजे आहेत. कारण पोलीस काकांनी ज्या वेळेला मी न दहीगावला होते त्यावेळेला झाडावरून पडणार होते तेव्हासुद्धा त्यांनी मला वाचवलं, त्यांनी मला पडताना वाचवलं. त्यानंतर दहीगावला गुंडांनी माझ्यावरती हल्ला केला तेव्हासुद्धा पोलीस काकांनी मला वाचवलं. हे सगळं कोण कुणासाठी करतं? म्हणजे एक बाबाच आपल्या मुलांसाठी करतात ना, म्हणून मला पोलीस काका बाबा म्हणून पाहिजेत. इकडे आल्यावरती पण त्यांनी माझे खूप लाड केले. कधीही मी कोणता हट्ट केला त्यांनी पुरवला. त्यांच्या ॲनिव्हर्सरीचा केक त्यांनी पहिल्यांदा मला भरवला. हे सगळं कोण कोणासाठी करतं? एक बाबाच आपल्या मुलीसाठी करतात ना, म्हणून यांना मला बाबा म्हणून पाहिजेत. असं म्हणत सावी खूप काही बोलत असते आणि सगळेच जण गहीवरून येतात. मग सिंधू सांगते, सावी चल आपल्याला जायला पाहिजे. सावी सांगते, आई थांब ना, मला सांगा ना पोलीस काका तुमचं काय उत्तर आहे, तुम्हाला आवडेल का माझं बाबा बनायला? यावरती सिंधू म्हणते, सावी चल. सावी जायला तयार नसते, पण आता सिंधू तिला जबरदस्ती हात धरते आणि आपल्यासोबत घेऊन जाते. सावी रडत असते पण सिंधू तिचं ऐकत नाही. सावी थांब थांब म्हणते पण सिंधू ऐकत नाही. राघवला थांबवायचं असलं तरी सगळ्यांच्या समोर राघव थांबवू शकत नसतो. आता मात्र इकडे राघव काहीच बोलत नाही. सिंधू बाहेर येते आणि म्हणते, सावी काय चाललंय, कुणालाही बाबा बाबा म्हणत बसशील का? यावरती सावी म्हणते, आई मी कुणालाही बाबा बाबा म्हणत नाहीये, मला फक्त बाबा म्हणून पोलीस काकाच पाहिजे, तुला कसं कळत नाहीये? सिंधू म्हणते, ते तुझे बाबा बनू शकतच नाहीत. सावी म्हणते, का नाही, तेच माझे बाबा आहेत. सिंधू म्हणते, भानावरती ये. सावी ऐकायला तयार नसते. या सगळ्यातून काय निष्पन्न होणार? राघव सावीला वडिलांचं प्रेम देऊ शकणार का आणि खुलासा होणार का की सावी राघवचीच मुलगी आहे? हे पाहणं रंजक ठरणार.